नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, वृश्चिक राशीचा स्वभाव कसे असतात, वृश्चिक राशीचे लोक कसे असते त्यांचे जीवन, याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, राशीचक्रातील आठवी रास म्हणजे वृश्चिक. विंचू हे राशीचिन्ह असलेल्या वृश्चिक राशीचे वेगळे असे महत्त्व आणि वैशिष्ट्य असते. या राशीचा स्वामी मंगळ आहे, जो धैर्य, ऊर्जा, युद्ध, संहारक इत्यादींचा कारक ग्रह मानला जातो. ज्योतिषानुसार राशीवरून व्यक्तीबद्दल बरीच माहिती मिळते, जसे की त्या व्यक्तीचे भविष्य कसे असेल, शिक्षण, आरोग्य, विवाह, आर्थिक स्थिती इत्यादींची अंदाज लावला जातो. त्यानुसार आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वृश्चिक राशीबद्दल जाणून घेणार आहोत. तर चला जाणून घेऊया या राशीच्या लोकांचा स्वभाव, गुण, दोष याविषयी अधिकची माहिती. मित्रांनो, ज्योतिषनुसार वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ ग्रह आहे. मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी असलेल्या मंगळ ग्रहाला नवग्रहांचा सेनापती म्हणतात. मंगळ हा व्यक्तीचा शौर्य, धैर्य, सामर्थ्य आणि ऊर्जेचा कारक मानला जातो. जर एखाद्या व्यक्तीच्या राशीमध्ये मंगळ शुभ असेल तर तो स्वभावाने निर्भय आणि धैर्यवान असतो. कोणत्याही समस्येला तो धैर्याने सामोरे जातो. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशी ही वेगवेगळ्या तत्वाची आहे. त्यानुसार वृश्चिक ही जल तत्वाची रास मानली जाते. प्रेमसंबंधाच्या बाबतीत हे लोक खास असतात. त्यांना प्रेमाच्या बदल्यात प्रेम हवे असते. त्यांना स्वतःची अपेक्षा सहन होत नाही. वृश्चिक राशीचे लोक स्वभावाने दृढ निश्चयी असतात. तसेच या लोकांना रागही लवकर येतो. ही लोक स्पष्ट वक्ते आणि लवकर बदला घेणारे असतात. वृश्चिक राशीच्या लोकांची इच्छाशक्ती खूप मजबूत असते आणि ते खूप लवकर इतरांशी जुळवून घेतात. ही लोक काही प्रमाणात आळशी तसेच जास्त काम करणे टाळणारे असतात. त्यांना शिस्तबद्ध राहायला आवडते. त्याचवेळी त्यांना प्रसिद्धी आवडते आणि दिखावा करण्यात ते पुढे असतात. त्यांना संपत्ती आणि समृद्धी मिळवण्याची तीव्र इच्छा असते. या राशीच्या मुली पुरुषांपेक्षा अधिक बुद्धिमान, स्वार्थी, भौतिकवादी आणि यशस्वी असतात. शरीर आणि मानसिकदृष्ट्या मजबूत असणारे हे लोक कोणाला घाबरत नाहीत. त्यांना सहजासहजी कोणी त्रास देऊ शकत नाही. या राशीचे लोक कुटुंबाला सोबत घेऊन चालतात. ते कोणाचाही विश्वासघात करत नाहीत, पण कोणी दगा दिला तर त्यांनाही हे लोक सोडत नाहीत. वृश्चिक राशीचे लोक विश्वासू मित्र ठरतात. असे असले तरी त्यांच्यात धोकादायक शत्रू बनण्याची क्षमता देखील असते. बदला घेण्याची वृत्ती त्यांच्यात मोठ्या प्रमाणात असते. ते त्यांच्या तीव्र बुद्धिमत्तेने, संयमाने आणि सर्जनशीलतेने त्यांच्या आयुष्यातील संकटांना तोंड देत असतात.
वृश्चिक राशीचा स्वामीग्रह मंगळ असल्याने त्यांच्यात शौर्य, साहस आणि धैर्य मोठ्या प्रमाणात असते. तसेच त्यांच्यात ऊर्जा, लढण्याची क्षमता, संशोधन वृत्ती देखील चांगल्या प्रकारे असते. या लोकांच्या करिअरविषयी बोलायचे झाल्यास वृश्चिक विज्ञान, तंत्रज्ञान किंवा भौतिक आणि मानविकी संशोधनात चांगल्या प्रकारे ते करिअर करतात. ही लोक मानसशास्त्र किंवा वैद्यकशास्त्र देखील चांगले करिअर करू शकतात. यासह तंत्रज्ञान, अभियांत्रिकी, राजकारण, समाजसेवा, फायनान्स हे क्षेत्र देखील त्यांच्या करिअरसाठी अनुकूल ठरतात. वृश्चिक राशीचे लोक भावनाप्रधान असतात. त्यांना अपमान सहन होत नाही आणि ते आप अपमान कधीच विसरत नाहीत. प्रेमाच्या बाबतीत बोलायचे झाल्यास ही लोक खूप चिकित्सक वृत्तीचे असतात. ते प्रेम संबंधांमध्ये इतरांवर विश्वास ठेवत नाहीत. असे असले तरी ते इतरांकडून पूर्ण निष्ठेची अपेक्षा करतात. जोडीदार निवडतानाही ते सखोल संशोधन करतात आणि त्यानंतरच विश्वास ठेवतात. जी लोक त्यांचे मन जिंकण्यात यशस्वी ठरतात त्यांच्या ते कधीच साथ सोडत नाहीत. ते ठामपणे आपल्या जोडीदारांच्या पाठीशी उभे राहतात. प्रत्येकाची ज्याप्रमाणे चांगली बाजू असते त्याचप्रमाणे नकारात्मक बाजू देखील असते. त्यानुसार वृश्चिक राशीच्या लोकांच्या नकारात्मक बाजूबद्दल बोलायचे झाल्यास या लोकांमध्ये ईर्ष्याची भावना अधिक असते. ते आपल्या जोडीदारांवर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतात. वृश्चिक राशीच्या लोकांना त्यांच्या जोडीदाराने इतर कोणाची प्रशंसा करणे आवडत नाही. इतकंच नाही तर ते त्यांचे विचारही कुणासमोर मांडत नाहीत. त्यांच्यासाठी अनुकूल राशी असतात कर्क, मकर, मीन. शुभ दिवस असतो त्यांचा सोमवार आणि गुरुवार. त्यांचा शुभ रंग असतो लाल. शुभ अंक असतो सात आणि नऊ. तर मित्रांनो, हे होते वृश्चिक राशीबद्दल, त्यांच्या स्वभावाबद्दल, त्यांच्या जीवनाबद्दल थोडक्यात आणि सविस्तर माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.